नाशिक ग्रामीण पोलीस प्रशासनाकडून मालेगाव शहरातील रमजानपुरा पोलीस स्टेशनच्या नावामध्ये महत्त्वपूर्ण बदल करण्यात आला आहे. शासनाच्या अधिसूचनेनुसार यापुढे या पोलीस ठाण्याचा उल्लेख द्याने रमजानपुरा पोलीस स्टेशन असा करण्यात येणार आहे. मालेगाव शहराची वाढती व्याप्ती आणि प्रशासकीय गरज लक्षात घेऊन मौजे द्याने, तालुका मालेगाव येथे तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंधरा पासून रमजानपुरा पोलीस ठाणे कार्यरत आहे. दरम्यान, मौजे खाने येथील गट क्रमांक दोनशे एक्केचाळीस या जागेवर नव्या पोलीस ठाण्याच्या इमारतीचे बांधकाम पूर्ण झाले असून त्यास मालेगाव महानगरपालिकेकडून मंजुरीही देण्यात आली आहे. राज्य शासनाच्या दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीसच्या राजपत्र असाधारण अधिसूचनेनुसार रमजानपुरा पोलीस स्टेशन या नावाऐवजी अधिकृतरित्या द्याने रमजानपुरा पोलीस स्टेशन असे नाव लागू करण्यात आले आहे. यापुढील सर्व शासकीय पत्रव्यवहार आणि नोंदी नव्या नावाने करण्यात येणार असल्याचीही माहिती नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक कार्यालयाने दिली आहे. दरम्यान, माध्यमांनी आणि नागरिकांनी नव्या नावाची नोंद घ्यावी असे आवाहन पोलीस प्रशासनाने केले आहे. ब्युरो रिपोर्ट, AAPLIDUNIYADARI, मालेगाव.